नमस्कार मित्रांनो, आज आपण 10वा पाठ बघूया, अपक्षरण कारके 2. हवामानाशी निगडीत असलेल्या कारकाची माहिती आपण मागील पाठात घेतली. या पाठात आपण भूजल व सागरी लाटा या कारकाविषयी माहिती घेणार आहोत. हे लक्षात घ्या, या पाठामध्ये आपण काय बघणार आहोत? तर भूजल व सागरी लाटा या कारकाविषयी माहिती घेणार आहोत. भूजल व सागरी लाटा ही कारके विशिष्ट स्थानाशी निगडीत अशी आहे. भूजलाचे कार्य हे मुख्यतः सच्छिद्र खडक असलेल्या प्रदेशात दिसून येते, तर सागरी लाटांचे कार्य सागरी किनारी प्रदेशात होत असते. भूजल बघूया. पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते, काही पाणी भूपृष्ठावरील सच्छिद्र खडकातून अथवा खडकातील भेगातून झिरपून ते भूपृष्ठाखाली अछिद्र खडकाच्या स्तरापर्यंत जाते व तेथे त्याचा साठा होतो. भूपृष्ठाखाली साठलेल्या अशा पाण्याला भूजल असे म्हणतात. हे लक्षात घ्या. भूजल म्हणजे काय? तर भूपृष्ठाखाली साठलेल्या अशा पाण्यालाच भूजल असे म्हणतात. समोर बघूया. भूजल पातळी बघूया. भूपृष्ठाखाली साचलेल्या जलाच्या वरच्या पातळीस भूजल पातळी असे म्हणतात. हे लक्षात घ्या. भूजल पातळी म्हणजे काय? तर भूपृष्ठाखाली साचलेल्या जलाच्या वरच्या पातळीस भूजल पातळी असे म्हणतात. जमिनीचा उतार, खडकाची सच्छिद्रता, कठीणपणा व प्रदेशातील पर्जन्यमान यानुसार भूजलाची पातळी कमी जास्त होते. ऋतूनुसार देखील भूजल पातळी बदलते. पावसाळ्यात ही पातळी भूपृष्ठाजवळ असते, तर उन्हाळ्यात ती खोल जाते. काही भूजल झऱ्याच्या स्वरूपात भूपृष्ठावर येते. तुम्ही अनेक ठिकाणी विहिरी पाहिल्या असतील. आपल्याला विहिरीतून मिळणारे पाणी हे देखील भूजल आहे. भूजलाचे कार्य बघूया. खडकातील विद्राव्य खनिजे पाण्यात विरघळतात व ती भूजलाबरोबर वाहत जातात. यालाच भूजलामुळे होणारे अपक्षरण म्हणतात. भूजलात द्रावण क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात विद्राव्य खनिजाचा पुरवठा झाल्यास किंवा भूजलाचे बाष्पीभवन झाल्यास त्यातील विद्राव्य स्थितीतील खनिजांचे निक्षेपण होते. काही खडकात विद्राव्य खनिजे मोठ्या प्रमाणात असतात. असे खडक असलेल्या प्रदेशात भूजलाचे कार्य विशेषत्वाने आढळते. चुनखडक हा या प्रकारच्या खडकाचे उत्तम उदाहरण आहे. भूजलाच्या कार्यामुळे चुनखडकाच्या प्रदेशात विशिष्ट प्रकारचे भूरूपे निर्माण होतात. त्यांना कार्स्ट भूरूपे असेही म्हणतात. क्षरण, वहन व निक्षेपण या भूजलाच्या कार्यामुळे पुढील भूरूपे तयार होतात. आकृती 10.1च्या आधारे समजून घ्या. भूजल कार्यामुळे तयार झालेली भूरूपे बघूया. विलय छिद्रे बघूया, अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. चुनखडक असलेल्या प्रदेशात भूपृष्ठावरील पाणी भेगातून झिरपते. त्यावेळी चुनखडकाचा काही भाग पाण्यात विरघळतो व त्यामुळे भूपृष्ठावर छिद्रे तयार होतात. ही प्रक्रिया पुष्कळ वर्षे सातत्याने चालू राहिल्यास ही छिद्रे मोठी होतात, त्यांना विलय छिद्र म्हणतात. भूपृष्ठावरून वाहणारे पाणी जे छिद्रात वाहत गेल्याने ते एकाएकी लुप्त होते व दूरवर अंतरावर पुन्हा भूपृष्ठावर अवतरते. भूजलाने निर्माण केलेली काही भूरूपे बघूया. या ठिकाणी पृथ्वीच्या पृष्ठभागावर पाणी जमा आहे. या प्रदेशामध्ये चुनखडक आहे.
हा चुनखडक पाण्यामुळे विरघडला जातो व यातून भेगा पडतात आणि भेगामधून हे पाणी, भूपृष्ठावरील पाणी आतमध्ये शिरते आणि हे प्रोसेस वर्षानुवर्ष होत असल्यामुळे या ठिकाणी मोठे छिद्र पडतात. ह्या छिद्रांना विलय छिद्र म्हणतात, हे लक्षात घ्या. विलय छिद्रावरून आपल्याला अर्थ समजायला येत नाही नक्की काय असेल म्हणून, म्हणून हा शब्द आणि हे लक्षात राहू द्या. गुहा बघूया. चुनखडकाच्या प्रदेशात विलय छिद्रातून खाली गेलेले पाणी भूपृष्ठावर वाहू लागते. या ठिकाणी बघा काय दिलं आहे. चुनखडकाच्या प्रदेशात विलय छिद्रातून खाली गेलेले पाणी भूपृष्ठाखालून वाहू लागते. म्हणजेच या ठिकाणाहून हे पाणी खाली गेलं आणि हे भूपृष्ठाखाली वाहू लागणार आहे इथून, हे लक्षात घ्या. भूपृष्ठाखाली अछिद्र व कठीण खडकाचा थर असल्यास पाणी खाली झिरपण्याऐवजी कठीण खडकावर साचते व भूपृष्ठाच्या उताराच्या समांतर दिशेत वाहू लागते. या ठिकाणी बघा कठीण खडक आहे म्हणून हे पाणी असं वाहत जात आहे. तेथील खडकातील चून खडकासारखी विद्राव्य खनिजे भूजलात विरघळतात. या ठिकाणी बघा आकृतीमध्ये इथे काही चून खडकासारखी विद्राव्य म्हणजे विरघळणारी खनिजे असतील तर ते विरघळणार आणि कालांतराने अशी गुहा तयार होणार, हे लक्षात घ्या. कालांतराने त्या भागात गुहा तयार होतात. अहमदनगर जिल्ह्यातील कान्हूर पठारावर अशी गुहा पाहायला मिळतात, हे लक्षात घ्या. कान्हूर पठार कुठे आहे तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तसेच मेघालय, आंध्र प्रदेश या राज्यातही अशा गुहा आहेत. लवण स्तंभ बघूया. या ठिकाणी बघा अधोमुखी लवण स्तंभ दिला आहे आणि या ठिकाणी ऊर्ध्वमुखी लवण स्तंभ दिला आहे. या ठिकाणी खालून जे स्तंभ दिसत आहे त्याला ऊर्ध्वमुखी म्हणत आहे, तर वरतून जे दिसत आहे त्याला अधोमुखी म्हणत आहे. आपण लवण स्तंभ बघूया. चुनखडकाच्या प्रदेशात क्षारयुक्त पाणी जाताना गुहाच्या छतातून ते झिरपतात, म्हणजे या ठिकाणाहून ते झिरपतात. येथून बघा चुनखडकाच्या प्रदेशातून क्षारयुक्त पाणी जाताना गुहाच्या छतातून ते झिरपतात. या पाण्याचे बाष्पीभवन होऊन त्यातील क्षार गुहेच्या छताशी व तळाशी साचते. ही क्रिया सतत झाल्याने छताकडे व तळाशी अनुक्रमे झुंबराची व स्तंभाची निर्मिती होते, त्यास लवण स्तंभ म्हणतात. छताकडून तळाकडे खाली वाढणाऱ्या झुंबरांना अधोमुखी लवण स्तंभ म्हणतात, तर तळाकडून छताकडे वर वाढणाऱ्या स्तंभांना ऊर्ध्वमुखी लवण स्तंभ म्हणतात. हे आपण आकृतीमध्ये बघूया. या आकृतीमध्ये बघा छताकडून तळाकडे वाढणाऱ्या झुंबरांना काय म्हणत आहे तर अधोमुखी लवणस्तंभ आणि तळाकडून छताकडे वाढणाऱ्या झुंबरांना ऊर्ध्वमुखी म्हणत आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यात पारनेरजवळ कान्हूर पठार, आंध्र प्रदेशातील बोरा गुहा या परिसरात ही भूरूपे पाहायला मिळतात. या ठिकाणी लक्षात घ्या, कान्हूर पठार कुठे आहे तर अहमदनगर जिल्ह्यात पारनेरजवळ आहे आणि बोरा गुहा कुठे आहे तर आंध्र प्रदेशात आहे. सागरी लाटा बघूया.
सागर किनाऱ्यावर सागरी लाटांमुळे अपसरणाचे कार्य होत असते. जेथे सागरी लाटांचा मारा जोरात होतो तेथे अपसरणाचे कार्य मोठ्या प्रमाणावर सातत्याने होते. तर ज्या ठिकाणी सागरी लाटांचा जोर कमी असतो अशा भागात निक्षेपणाचे कार्य होते. त्यामुळे काही ठिकाणी सागरी किनारपट्टीचे खनन होते तर काही किनारी भागात संचयन होते. लाटांच्या अपसरण कार्याने तयार झालेली भूरूपे बघूया. सागरी कडा, सागरी गुहा हे लक्षात घ्या. आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकते, लाटांच्या अपसरण कार्याने तयार झालेली भूरूपे कोणती? तर सागरी कडा, सागरी गुहा. सागरात आतापर्यंत शिरलेल्या जमिनीच्या भागास भूशीर असे म्हणतात. या ठिकाणी भूशीर म्हणजे काय हे लक्षात घ्या. सागरात आतापर्यंत शिरलेल्या जमिनीच्या भागास भूशीर असे म्हणतात. भूशिराच्या तळाकडील भागावर सागरी लाटामुळे मोठ्या प्रमाणावर अपसरण घडते. अशा भागात खडकाळ किनारे तयार होतात. किनाऱ्यावर अपसरणामुळे तयार होणारी भूरूपे आकृती 10.2 मध्ये पहा. सागरी कडा बघूया. लाटांच्या सतत माऱ्यामुळे भूशिराच्या पायथ्याजवळील भागाची झीज होते व उभट भाग शिल्लक राहतो. याला सागरी कडा असे म्हणतात. उदाहरणार्थ हरिहरेश्वर, भगवती बंदर. सागरी गुहा बघूया. भूशिराच्या खालच्या भागात लाटांचा आघात होत असतो. त्यावेळी खडकाच्या स्फटित हवा कोंडली जाते व खडकावर दाब पडतो. कोंडलेली हवा स्फोटकरित्या बाहेर पडते. अशा वेळी मोठ्या प्रमाणावर ऊर्जा निर्माण होते. अशी क्रिया वारंवार घडल्याने खडक ठिसूळ होऊन त्याची झीज होते व त्या ठिकाणी कोनाड्यासारखा भाग तयार होतो. कालांतराने हा भाग मोठा व खोल होत जातो. याला सागरी गुहा म्हणतात. तरंग घर्षित मंच बघूया. खडकाळ भागात सागरी लाटांच्या सतत माऱ्याने सागरी कड्याची झीज होते व ते मागे हटतात. त्यांच्या पायथ्याकडे सपाट मंचाची निर्मिती होते. अशा मंचांना तरंग घर्षित मंच असे म्हणतात. हे लक्षात घ्या. ही आकृती बघा. या आकृतीमध्ये सागरी लाटांच्या अपसरण कार्यामुळे झालेली भूरूपे दिली आहे. आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकते, सागरी लाटांच्या अपसरण कार्यामुळे कोणती भूरूपे तयार झालेली आहे? या ठिकाणी बघा, सागरी कडा दिला आहे. ही सागरी गुहा आहे. बघा, निर्माण कशी झाली तर सागरी लाटा सतत आघात करत असल्यामुळे ही गुहा निर्माण झाली आहे. हा तरंग घर्षित मंच आहे. सागरी कडा आणि सागरी कमान हे लक्षात राहू द्या. आपल्याला ह्या शब्दावरून कळत नाही की कमान म्हणजे काय, म्हणून हे लवण स्तंभ, सागरी स्तंभ लक्षात घ्या. याशिवाय सागरी कमान व सागरी स्तंभ अशी अपसरणाची भूरूपेही सागरी लाटामुळे तयार होतात. महाराष्ट्रातील किनाऱ्याचा बराचसा भाग खडकाळ आहे, त्यामुळे या भागात ही भूरूपे पाहता येतात. उदाहरणार्थ श्रीवर्धन, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इत्यादी. या ठिकाणी बघा, लाटांच्या निक्षेपण कार्यामुळे तयार होणारी भूरूपे आणि लाटांच्या अपसरण कार्याने तयार झालेली भूरूपे कोणती, असा प्रश्न आयोग आपल्याला विचारून फसवू शकतो. अपसरण आणि निक्षेपण ह्या दोन शब्दांमध्ये, म्हणून लक्षात घ्या. अपसरण म्हणजे खडकांची झीज करून आणि निक्षेपण म्हणजे जमा, गाळ जमा करून तयार झालेली भूरूपे. ह्या दोन शब्दामधला अर्थ लक्षात घ्या. लाटांच्या निक्षेपण कार्यामुळे तयार होणारी भूरूपे बघूया. दोन लगतच्या भूशिरादरम्यान सागर किनारा काहीसा अंतर्वक्र असतो. भूशिराच्या भागात अपसरण होऊन सुट्या झालेल्या खडकाच्या कणांचे निक्षेपण अशा अंतर्वक्र किनारी भागात होत असते. याशिवाय जमिनीवरून नद्या व इतर कारकांनी वाहून आणलेल्या अवसाद तसेच सागराच्या अंतर्गत भागातून लाटांनी आणलेले अवसाद यांचेही या भागात निक्षेपण होते. अशा निक्षेपणातून पुढील भूरूपे तयार होते. पुळण बघूया. दोन लगतच्या भूशिरादरम्यान असलेल्या भागात जमिनीवरून मोठ्या प्रमाणात अवसाद येतात. तसेच या भागात पाण्याची खोली कमी असल्याने सागरी लाटाचा वेग त्या मानाने कमी असतो. त्यामुळे या भागात सागरातून व जमिनीवरून येणाऱ्या अवसादाचे निक्षेपण होते. बहुतांशी बारीक वाळू येथे येऊन किनाऱ्यालगत साचते. या भूरूपास पुळण असे म्हणतात. आकृती 10.3 पहा. महाराष्ट्राच्या किनारी भागात दिवेआगर, गुहागर येथे पुळणे तयार झालेली आहे. चेन्नई येथील मरीना ही भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण आहे, हे लक्षात घ्या. भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण कुठे आहे? तर चेन्नई येथे. आणि तिचं नाव काय आहे? तर मरीना, हे लक्षात घ्या. चेन्नई येथील मरीना ही भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण आहे. वाळूचा दांडा बघूया. भूशिरालगत वाळूचे निक्षेपण एका भूशिरापासून दुसऱ्या भूशिराकडे किनाऱ्यालगत समांतर दिशेत होत जाते. कालांतराने याची लांबी वाढत जाते व पुळणापासून काही अंतरावर पाण्यात घुसणाऱ्या बांधासारखे भूरूपे तयार होते. याला वाळूचा दांडा म्हणतात. याशिवाय पुळणाच्या भागातील वाळू उथळ सागरी भागात साचून किनाऱ्याला समांतर बेटाची निर्मिती होते. यातूनही वाळूचे दांडे तयार होतात. आकृती 10.3 पहा. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील रेवदंडा व श्रीवर्धन या ठिकाणी ही भूरूपे पाहायला मिळतात. खाजन बघूया, आपल्यासाठी महत्वाचं आहे. यावर प्रश्न आलेले आहे आपल्याला. खाजन वाळूचे दांडे व सागरी किनारा यांच्या दरम्यान असणाऱ्या व मुख्य सागरी जलापासून अलग झालेल्या खाऱ्या पाण्याच्या सरोवरात खाजन किंवा खारकच्छ म्हणतात. हे लक्षात घ्या. खाजन किंवा खारकच्छ कशाला म्हणतात? आकृती 10.3 पहा. खारकच्छ किंवा खाजन सरोवरातील पाणी खुल्या समुद्रापासून वेगळे झालेले असते, त्यामुळे यात मोठ्या लाटा निर्माण होत नाही. हे लक्षात घ्या. त्यामुळे यात मोठ्या लाटा निर्माण होत नाही. केरळ राज्यातील किनारी भागात वेबनाड सारखी विस्तीर्ण अशी खाजन सरोवरे तयार झाली आहे. ओडिसा राज्यातील चिल्का सरोवर हे देखील खाजन सरोवरचे उत्तम उदाहरण आहे. हे लक्षात राहू द्या. खाजन सरोवर वेबनाड कुठे आहे? तर ते केरळमध्ये आहे आणि चिल्का सरोवर ओडिसामध्ये आहे. हे आपल्याला विचारलं आहे म्हणून लक्षात राहू द्या. इतर सर्व कारकाच्या मानाने सागरी लाटांच्या कार्यामध्ये सातत्य असते. त्यामुळे या कारकाचे परिणाम अल्प काळातच दिसून येतात. काही भागात अपसरण तर त्या नजीकच्या भागात निक्षेपण सातत्याने घडत असते. उडण, दांडे यासारख्या निक्षेपणातून तयार झालेल्या भूरूपांचे देखील अपसरण घडते. सागराच्या पातळीत वाढ होऊन अनेक ठिकाणचे किनारी भाग पाण्याखाली जाण्याचा धोका सतत असतो.
सागर किनारी भागात लोकसंख्या दाट असल्याने सागरी किनारपट्टीच्या व्यवस्थापनाकडे जास्त लक्ष देणे आवश्यक असते. आपण ही आकृती बघूया. सागरी लाटांची निर्माण झालेली भूरूपे या आकृतीमध्ये बघा. सागरी लाटांनी निर्माण केलेली भूरूपे दिली आहे. या ठिकाणी स्तंभ आपण बघितला होता, ही कमान आणि ही कडा, ही गुहा आहे. पुळण बघा या ठिकाणी, हे सागर आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं खाजन सरोवर या ठिकाणी बघा, सागरापासून वेगळा झालेला आहे खाजन सरोवर. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण काही प्रश्न बघूया. चुनखडकाच्या प्रदेशात रिकामी जागा हे भूरूप तयार होतात. कोणते भूरूप तयार होतात? विलय छिद्रे, हे लक्षात राहू द्या. चेन्नई येथील रिकामी जागा ही भारतातील सर्वात लांब पुळण आहे. कोणते पुळण आहे? मरीना. चेन्नई येथील मरीना ही भारतातील सर्वात लांब पुळण आहे. चुनखडकाच्या प्रदेशात निर्माण होणाऱ्या भूरूपांना कोणती भूरूपे असे म्हणतात? या ठिकाणी बघा आपल्याला दिला आहे. चुनखडकाच्या भूरूपाच्या प्रदेशाला कास्ट भूमी स्वरूपे असे म्हणतात. चुनखडकाच्या प्रदेशात विलय छिद्र कशी तयार होतात हे लक्षात राहू द्या. म्हणजे विलय छिद्र म्हणजे काय हे आपल्याला लक्षात राहून जाईल. पुळण म्हणजे काय? सागरी गुहांची निर्मिती कशी होते? अधोमुखी व ऊर्ध्वमुखी लवण स्तंभ कसे तयार होतात? ऋतूनुसार भूजल पातळी बदलते. खाजन सरोवरात मोठ्या लाटा निर्माण होत नाही हे लक्षात घ्या. खाजन सरोवरात मोठ्या लाटा निर्माण होत नाही. सागरी किनारपट्टीच्या व्यवस्थापनाकडे जास्त लक्ष देणे आवश्यक आहे. भूजल पातळी, पुळण, खाजन. खाजन हे लक्षात राहू द्या. आपल्याला खाजन सरोवरावर प्रश्न विचारले आहे. कास्ट भूमी स्वरूपे बघूया. अँड्रियाटिक समुद्राच्या ईशान्य दिशेत डिनॅरिक आल्प्स पर्वताच्या पायथ्याशी कास्ट नावाचा प्रदेश आहे. या प्रदेशात चुनखडीमुळे विकसित होणाऱ्या भूरूपे मोठ्या प्रमाणावर आढळली व प्रथम अभ्यासली गेली. त्यावरूनच चुनखडकाच्या भूरूपाच्या प्रदेशाला कास्ट भूमी स्वरूपे असे संबोधतात. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.